नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांना अनेक प्रश्न पडलेले आहे की पी एम किसान योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तर त्यासाठी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आपल्याला मिळणार आहे तर ते दोन्ही हप्ते एकत्र येण्यासाठी आपल्याला कोणकोणती कामे करावयाची आहे आणि हा हप्ता जर आपल्याला भेटवायचा असेल त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाची कामे करावयाची आहे आणि त्यासाठी तुम्हाला म्हणजे पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता जर तुम्हाला भेटायचा असेल तर ही कामे नक्कीच करायची आहे. मित्रांनो, पी एम किसानचा हप्ता नक्की केव्हा जमा होणार आहे, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता सुद्धा आपल्याला केव्हा जमा होणार आहे <coughs> याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तर तो आपल्याला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु यासाठी तुमचं आधार हे बँकेला लिंक असणे हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जे सरकारी योजनांचा लाभ भेटत असतो तर तो डायरेक्ट डी बी टीद्वारे आपल्या खात्यात येत असतो. त्यामुळे तुम्हाला तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं आहे. दुसरं म्हणजे तुमची ई के वाय सी कंप्लीट असणंही खूप गरजेचं आहे, कारण तुमची ई के वाय सी जर कंप्लीट नसेल तर तुमच्या खात्यामध्ये कुठल्याही योजनेचे पैसे हे जमा होणार नाही. त्यामुळे तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमची ई के वाय सी सुद्धा कंप्लीट असणं आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसानच्या योजनेबरोबरच म्हणजे एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण चार हप्ते तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. परंतु त्यासाठी म्हणजे काही शेतकरी बांधवांचा असा भ्रम आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी वेगळी ई के वाय सी करण्याची गरज असते का? तर मित्रांनो, तसं नसतं. जर तुम्ही जर शेत पी एम किसान महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ हा आपोआप भेटत असतो. म्हणजे जर पी एमची ई के वाय सी कंप्लीट असेल तर तुम्हाला सेपरेट नमोची ई के वाय सी करण्याची गरज नाही आहे. म्हणजे जर पी एमचे दोन हजार तुमच्या खात्यात आले तर नमोचे सुद्धा दोन हजार रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला सेपरेट ई के वाय सी करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी खात्यात जमा होणार आहे. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याबद्दल अद्यापही तारीख फिक्स नाही आहे. परंतु आपण जर या अगोदरच्या हप्त्यांचा विचार केला तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तर तो आपल्याला पी एम किसानचा हप्ता भेटल्यानंतर लगेचच भेटत असतो. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता आपल्याला एकोणावीस सॉरी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भेटणार आहे. तर मग त्याचबरोबर आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा येणारा सहावा हप्ता हा भेटणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी काही विचार करायचा नाही. आपली जर ई के वाय सी कंप्लीट असेल किंवा आपलं जर आधार बँकेला लिंक असेल तर आपल्याला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एमचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये डायरेक्ट तुमच्या डी बी टीद्वारे म्हणजे तुमच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.